नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. या राशीचे लोकांना आज शिस्त आणि आत्मविश्वास ही सर्वात मोठी शस्त्रे असतील. तुमच्या योजनांची अचूक अंमलबजावणी करण्याची हीच वेळ आहे. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी सखोल विचार करा. तुम्हाला कुटुंबात किंवा कामाच्या ठिकाणी नेतृत्वाची भूमिका बजावावी लागेल. तुमच्या मेहनतीचा लोकांवर परिणाम होईल. तुम्हाला एखाद्या वरिष्ठ व्यक्तीकडून सल्ला मिळू शकतो, जो तुमच्या भविष्यासाठी उपयुक्त ठरेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांचे उत्पन्नात वाढ होण्याबरोबरच आत्मविश्वासही कायम राहील. मुलांचे सहकार्य मिळेल आणि कामातील अडथळे दूर होतील. समाजात मानसन्मान वाढेल आणि महिलांना काही विशेष लाभ मिळू शकतात. दिवसाच्या शेवटी वाहन सुख मिळेल. पिकनिकला जाण्याची संधी मिळेल. खर्च जास्त होईल. अतिउत्साहीपणामुळे केलेले काम बिघडू शकते. धीर धरा. नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांच्या कुटुंबात आनंद राहील, परंतु तुमच्या जबाबदाऱ्या वाढण्याची शक्यता आहे. अनावश्यक सहलीला जावे लागू शकते. शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतात. तुम्हाला काही अवांछित काम करावे लागू शकते. उत्पन्न चांगले होईल. मालमत्तेचे वाद संपतील. व्यवसायात सुधारणा होईल. नोकरीत अधिकारी आनंदी राहतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून भेटवस्तू मिळू शकते. वैवाहिक जीवनात समाधान लाभेल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी कामात तणाव असेल आणि आत्मविश्वास कमी होईल. दुपारनंतर आवक सामान्य राहील. मुलांशी वाद होऊ शकतात. विनाकारण चिंता राहील. अतिरिक्त खर्च आणि कायदेशीर बाबींमध्ये अपयश येईल. व्यावसायिकांना कोणतेही नवीन काम करायचे असल्यास सावधगिरी बाळगा. अधिकाऱ्याला नोकरीत समाधानी ठेवावे लागेल. तुम्हाला अनपेक्षित काम मिळू शकते. विद्यार्थ्यांचे लक्ष अभ्यासावर राहील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला काही समस्या उद्भवू शकतात. भावांसोबत वाद होऊ शकतात. काम करावेसे वाटणार नाही. दुपारपासून कामात सुधारणा होण्यास वाव आहे. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. तुमची हिंमत कायम राहील. कायमस्वरूपी मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे. भाग्य अनुकूल राहील. नवीन काम मिळेल. व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरीत यश मिळेल. तुम्हाला तुमच्या प्रियकराचे सहकार्य मिळेल आणि वैवाहिक जीवनातील तणाव कमी होईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. kanya rashi. या राशीच्या लोकांचा एक रोमांचक आणि आनंददायी काळ असेल. सर्व बाजूंनी अपेक्षा पूर्ण होतील. सर्जनशील कार्यात रुची राहील. धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि मानसन्मानही मिळेल. दिवसभर कमाई सुरू राहील. नवीन लोक भेटतील. नवीन व्यावसायिक सौदे मिळतील. तुम्हाला उच्च नोकरीच्या ऑफर मिळतील. आज कामात एखाद्याचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. तुमच्या कल्पना धैर्याने मांडा. तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. हळूहळू परिस्थिती अनुकूल होईल. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी चांगली बातमी मिळेल. काळ अनुकूल आहे. सकाळची वेळ उत्पन्न सुधारेल. मन प्रसन्न राहील. कामात सहकार्य मिळेल. दुपारची वेळ प्रतिकूल असू शकते. आपल्या कामात सावधगिरी बाळगा आणि अज्ञात लोकांवर विश्वास ठेवू नका. दिवसाचा शेवट चांगला होण्याची शक्यता आहे. तुम्ही काम व्यवस्थितपणे हाताळू शकाल. उत्पन्न वाढीबरोबरच मुलांकडून सहकार्य मिळेल. तुम्हाला नवीन कामाच्या ऑफर मिळतील. व्यवसायात पैसे देणे टाळा. आजचा उपाय, आज गणेशाला अत्तर आणि चंदन अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना पैसा मिळण्याची शक्यता आहे आणि तुमची प्रतिष्ठा देखील वाढेल. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील आणि तुम्हाला क्रेडिटही मिळेल. अनुकूल वेळेमुळे विरोधकांनाही आपले म्हणणे मांडता येणार नाही. कोर्ट केसेसमध्ये तुम्हाला विजय मिळेल आणि दुपारी फायदा होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी उत्पन्नात घट होऊ शकते. कुटुंबात काही समस्या असू शकतात. वाहन वापरताना काळजी घ्या, दुखापत होऊ शकते. आजचा उपाय, आज गणपतीला तुपाचा दिवा लावावा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना सावध राहण्याची वेळ आली आहे. तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार काम मिळणार नाही आणि तुमचे महत्त्वही कमी होईल. तुम्ही कामाच्या ठिकाणी अंतर्गत कटाचे बळी होऊ शकता. सावध राहा. दुपारनंतर आवक वाढेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. आज गुंतवणुकीपासून दूर राहा आणि कोणतेही नवीन काम करू नका. नोकरीत व्यस्त राहाल. मेहनतीनुसार फळ मिळण्यात शंका राहील. मागे पडण्याची भीती असते. आजचा उपाय, आज संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावावा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांची आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल. नवीन वस्तूंच्या आगमनाने कौटुंबिक आनंदात वाढ होईल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला आर्थिक स्वरूपात मिळेल. मोठी गोष्ट होऊ शकते. न्यायालयीन प्रकरणांमध्ये निर्णय तुमच्या बाजूने येईल. घरात काही नवीन लोकांचे आगमन होऊ शकते. तुमचे कोणाशी असलेले जुने मतभेद मिटवता येतील. मानसिक शांतता अनुभवाल. भावनिक स्थितीचा शारीरिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. आजचा उपाय, आज शिवलिंगाला जल अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशींच्या लोकांचा सकाळी वेळ चांगला जाईल. गोड आणि सभ्य वर्तन राहील. जास्त अभिमानामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्या सभोवतालच्या लोकांशी शांतता आणि सभ्य वर्तन ठेवा. शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित सर्व लोकांना विशेषतः चांगली बातमी मिळेल. तुमचा आत्मविश्वास आणि उत्साह तुमच्या नात्याला नवी ऊर्जा देईल. कोणत्याही विषयावर चर्चा करायची असल्यास आत्मविश्वासाने तोडगा काढा. दुपारनंतर उत्पन्न वाढेल आणि अडथळे संपतील. यश मिळेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना खीर अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचे खर्च जास्त होईल. निरुपयोगी कामात वेळ वाया घालवू नका. दुपारी नवीन रस्ते खुले होतील आणि कामाला वेग येईल. योजना यशस्वी होतील. जुन्या ओळखीच्या व्यक्तीकडून तुम्हाला लाभदायक बातमी मिळू शकते. कायमस्वरूपी मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतो. धार्मिक कार्यात रुची आणि गूढ ज्ञान जाणून घेण्याची इच्छा होईल. आजचा उपाय, आज शिवपार्वतीची पूजा करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.